Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. हवन पूजा सुरू असताना निघाला कोब्रा. सालासर रिसॉर्टमध्ये श्यामबाबा मंदिराच्या स्थापनेच्या वेळेस हवन पूजन सुरू असताना पुजाऱ्यांना अचानक कोब्रा दिसून आल्याने एकच धावपळ उडाली. तातडीने सालासर रिसॉर्टचे मालक आनंद यांनी सर्पमित्र मुन्ना श्रीवास यांना पाचारण केले. झाडांची गर्दी, विस्तीर्ण परिसरामुळे कोब्रा हाती लागत नव्हता. मात्र तासाभराच्या प्रयत्नानंतर सर्पमित्राने अखेर कोब्रा ताब्यात घेतला. हा कोब्रा 5 फूट लांबीचा इंडियन कोब्रा जातीचा अत्यंत विषारी साप असल्याचं सर्पमित्रांनी सांगितलंय. नंतर त्याला जंगलात सोडून जीवदान देण्यात आले. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.